Raksha Bandhan निमित्त जळगावमध्ये खास सोन्या चांदीच्या सराफा बाजारामध्ये गर्दी झाली आहे. सोन्या चांदीच्या राख्या खरेदी करण्यासाठी बहिणींची सराफा बाजारामध्ये मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी या तुलनेनं यावर्षी सोन्या चांदीच्या भावामध्ये काहीशी घसरण झाल्यानं महिलांनी सोन्या चांदीच्या राख्यांना प्राधान्य दिलेलं आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणारा रक्षाबंधनाचा सण आज देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. मात्र जळगावातील सुवर्णनगरीमध्ये सोने चांदीच्या राख्या खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं चित्र सुवर्णनगरीत पाहायला मिळत आहे. आम्ही जळगाव शहरातील भंगाडे गोल्ड या ठिकाणी दुकानात आहोत. आपण पाहू शकतात की या ठिकाणी विविध प्रकारच्या राख्या या ठिकाणी आहेत आणि एक गर्दी ग्राहकांनी केल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि Raksha Bandhan म्हटलं की भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला सण असतो. आपल्या भावाला राखी कशा प्रकारची चांगली राखी खरेदी करता येईल यासाठी महिला भगिनीही जळगावच्या बाजारामध्ये या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि मोठ्या उत्साहाने आपल्या लाडक्या भावासाठी राखी खरेदी करण्यासाठी एक मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या संदर्भात आमच्यासोबत भंगाडे गोल्डचे संचालक आहेत आकाश भंगाडे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, आज भाऊ बहिणीच्या प्रेमाचा प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण आहे, रक्षाबंधनाच्या सणानिमित्त गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतं.
हो, आज रक्षाबंधनचा आज सण आहे. आज बहीण आपल्या भावासाठी चांदीच्या राख्या, सोन्याच्या राख्या हे घ्यायसाठी आलेल्या आहे. तर चांदीच्या च्या राख्यामध्ये कार्टून राख्या, सोन्याच्या राख्यामध्ये छोटा भीम राख्या, मोठ्या स्वस्तिकच्या राख्या, असं विविध प्रकारच्या राख्या आपण उपलब्ध ठेवलेल्या आहे. तर या सोन्याच्या राख्या 300 मिलीपासून तर 2 ग्रामपर्यंत उपलब्ध आहे आणि त्यांची किंमत जवळजवळ 1300 रुपयापासून तर 10,000 रुपयापर्यंत आहे.
बजेटनंतर सोन्यामध्ये थोडी घट झाल्यामुळे या ठिकाणी जर बघितलं तर सोने खरेदी असेल, राखी खरेदी असेल, या ठिकाणी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि मोठ्या उत्साहाने देशभरात रक्षाबंधनाचा सण आज साजरा करण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.